श्रीमती प्रेमलाताई चव्हाण चॅरिटेबल ट्रस्ट व लायन्स क्लब कराड नक्षत्र यांच्या वतीनं टाउन हॉल येथे मीना नाईक लिखित व दिग्दर्शित पोक्सो कायद्यावर आधारित अभया या एकपात्री एकांकिकेचं आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमाचं उद्घाटन आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते झालं. श्रीमती प्रेमलाताई चव्हाण चॅरिटेबल ट्रस्ट आणि लायन्स क्लब कराड नक्षत्र यांच्या वतीनं टाउन हॉल येथे श्रीमती मीना नाईक मुंबई लिखित व दिग्दर्शित पोक्सो कायद्यावर आधारित अभया या एकपात्री एकांकिकेचं आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमाचं उद्घाटन माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते झाले. यावेळी बोलताना आमदार पृथ्वीराज चव्हाण म्हणाले की लैंगिक अत्याचाराच्या विरोधात जनजागृती व्हावी यासाठी एकांकिकेच्या माध्यमातून समाजाला बोलकं करण्याचा हा प्रयत्न कौतुकास्पद आहे. हा उपक्रम गावोगावी तसेच शाळेमध्ये देखील राबवण्याची गरज असल्याचं मत देखील आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलं. या कार्यक्रमास विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
एकांकिकेच्या माध्यमातून असेल किंवा इतर माध्यमातून समाजाला बोलतं करण्याचा हा प्रयत्न आहे. विषय फार गंभीर आहे आणि समाजाला काळीमा लागेल असा विषय आहे. तर एकदा या कायद्याखाली कायद्याखाली खूप कडक तरतुदी आहेत. सक्त मजुरीची शिक्षा आहे, नाही त्यात जर मृत्यू झाला बालकाचा तर मला वाटतं मृत्यूदंडापर्यंतची शिक्षा आहे. आणि ही जर एकदा शिक्षा व्हायला लागली की मग जरब निर्माण होऊन असं कोणी कृत्य करणार नाही, कोणी करणार नाही असे एक समज आहे. आणि म्हणून आज लोकशिक्षणाचा हा अनोखा प्रयोग मीना नाईकताई या ठिकाणी आल्या आहेत, खूप मुंबईहून खास आलेले आहेत. गेली जवळजवळ पन्नास एक वर्षे त्यांनी या कलाक्षेत्रामध्ये, पपेटरीमध्ये, एकांकिकेमध्ये केलेल्या अनेक त्यांची प्रसिद्ध अशा एकांकिका आहेत. पण आत्तापर्यंत त्या मुंबई पुण्यापर्यंत फार प्रसिद्ध प्रचलित, आपल्याकडे यायचा हा पहिला प्रयोग आहे. म्हणून मी लायन्स क्लब कराड नक्षत्राला धन्यवाद देतो की त्यांनी आणि विशेषतः गौरी चव्हाण यांनी पुढाकार घेऊन आज कार्यक्रम इथं आला आणि खूप मोठ्या संख्येनं कराडचे विद्यार्थी विद्यार्थिनी आलेले आहेत. त्यांनी प्रतिसाद फार चांगला दिलेला आहे. मी तर विचारलं की प्रत्येक गावात हा कार्यक्रम झाला पाहिजे आणि महिलांच्या समोर झाला पाहिजे, मुलांच्या समोर झाला पाहिजे. मी आपल्याला सांगतो की हा कार्यक्रम आज एक दोन कार्यक्रम यांचे आहेत, पण आम्ही आणखी कार्यक्रम आणि त्यांचे वेगवेगळ्या एकांकिका आहेत. हा एकच विषय आज पॉक्सो कायद्याचा आहे. इतर अनेक असे सिमिलर त्यांनी विषय हाताळलेले आहेत आणि वेगवेगळ्या विषयांच्या प्रबोधनाचा मार्ग एकांतिक एकांतिक वन ॲक्ट प्लेच्या माध्यमातून, एकांकिका जी आहे त्याच्या माध्यमातून आपण करणार आहोत. मीना नाईक ताई यांचं मी धन्यवाद व्यक्त करतो की आपण कराडला आलात. खूप चांगला प्रतिसाद आपण पाहताय, खूप उत्साह आहे.
शाळेत गेल्यावर लगेच संस्था चालकांनी नाही हा फार चांगला विषय, आम्ही लगेच मुलांना सुट्टी देतो. इतक्या मोठ्या संख्येनं मुलं आलेली मी कधी पाहिलेली नाही, कारण विशेषतः युवा वर्ग हा भाषणाला सभेला कोणी यायच्या भानगडीत पडत नाही. पण आज एका वेगळ्या माध्यमातून, एकांकिकेच्या माध्यमातून आपण इथं आलेला, निश्चितच तुम्ही काहीतरी घेऊन जाल याची मला खात्री आहे. पुन्हा एकदा मीनाताई यांचा धन्यवाद व्यक्त करतो.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.